आदिवासी समाजाच्या मागण्यांसाठी, विद्यार्थ्यांच्या समस्यासाठी आदिवासी मान्येर वारलू व महादेव कोळी समाजाच्या वतीने आदिवासी समाज संस्थातर्फे आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणे आंदोलन केले आहे.
आणि सोळाच्या अंतर्गत विद्यार्थ्यांचे वसतिगृह, आदिवासी वसतिगृहामध्ये ॲडमिशन न भेटल्यामुळं ज्या विद्यार्थ्यांना गुणवंत यादीवर, गुणवत्तेच्या आधारावर ज्या हॉस्टेलवर त्यांनी ज्यांची नोंद करणार करायला पाहिजे होती त्यांची नोंद न करता त्यांनी कमी पर्सेंटेज असलेल्या लोकांना स्वतः म्हणजे पैसे, आम्हाला असं वाटतं की याच्यावर आर्थिक काहीतरी व्यवहार झालेला असावा, त्यामुळं आम्ही इथं धरणे आंदोलन केलेलं आहे आणि कलेक्टर साहेबांनी यांच्यावर तात्काळ कारवाई करू असे आश्वासन दिल्याच्या नंतर आमचं धरणे आंदोलन सोडलं.
फ्लावर्स सोबत चॉकलेटचा sale,
Heart shape chocolate, lip shape chocolate,
happy birthday chocolate, anniversary chocolate, I love you chocolate,
Dhinchak Dhichak Dhinchak Dhichak.
विविध शेपचे गिफ्ट पॅकिंग मध्ये चॉकलेट, खाण्यासाठी पोटलीचे चॉकलेट.
ढिंचाक ढिचाक ढिंचाक ढिचाक.